नमस्कार, मी Prashant Kadam. देशामध्ये एकशे एक्केचाळीस खासदारांचं एकावेळी निलंबन होणं ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे की उपराष्ट्रपतींची कोणीतरी एखादा खासदार खिल्ली उडवतो आहे ही गोष्ट जास्त महत्त्वाची किंवा गांभीर्याची आहे. देशाच्या लोकशाहीला धोका जो आहे तो नेमका कशामुळे जास्त आहे? अशा पद्धतीनं इतक्या मोठ्या संख्येनं खासदारांचं निलंबन पाठोपाठ होतंय आणि त्याच्याबद्दल फारशी चिंता, त्याचं फारसं गांभीर्य न वाटता भलत्याच गोष्टींची चर्चा होताना दिसतेय. आणि आज दुर्दैवानं संपूर्ण देशाच्या मीडियामध्ये हेच चित्र दिसलं. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची मिमिक्री बाहेर जे सगळे खासदार निलंबनाच्या विरोधात आंदोलन करत होते त्यावेळी झाली आणि त्याच गोष्टीची चर्चा जी आहे ती जास्त गांभीर्यानं माध्यमांच्यामध्ये होताना दिसतीये. आणि त्याला कदाचित कारण पण एक आहे, कारण या सगळ्या घटनेमध्ये rahul gandhi सुद्धा इन्व्हॉल्व आहेत. ज्यावेळी संसदेच्या पायऱ्यांवरती हे आंदोलन चालू होतं, तृणमूलचे पश्चिम बंगालमधले खासदार कल्याण बॅनर्जी हे उपराष्ट्रपतींची नक्कल करत होते आणि ती नक्कल होत असताना rahul gandhi ती मोबाईलवरती शूट करत होते. झालं. याच एका गोष्टीवरून आज भाजपनं सुद्धा rahul गांधींच्यावरती टीका केली आणि संपूर्ण मीडियामध्ये जणू उपराष्ट्रपतींची ही मिमिक्री हाच एक महत्त्वाचा मुद्दा आहे असं मानत त्याच्यावरती जास्त लक्ष जे आहे ते दिलं गेलंय. आणि एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन जे आजवर कधीही झालेलं नाहीये, ऐतिहासिक आहे, त्या निलंबनाची मात्र फारशी गांभीर्यानं चर्चा होताना दिसत नाहीये. आणि तुम्ही हे आकडे किती गंभीर आहेत हे लक्षात घ्या की आता लोकसभेमध्ये केवळ सत्तेचाळीस खासदार विरोधकांचे उरलेले आहेत, बाकी सगळे सत्ताधारी पक्षाचे आणि त्यांच्या मित्रपक्षांचे खासदार आहेत, केवळ सत्तेचाळीस खासदार. आणि अशा स्थितीमध्ये आता भारतीय न्याय संहितेसारखं एक ऐतिहासिक विधेयक म्हणजे इंडियन पिनल कोड जो आहे त्याच्याऐवजी आता भारतीय न्याय संहिता लागू होणार आहे. आपल्या रोजच्या जगण्यावरती ज्या सगळ्या कायद्यांचा परिणाम होत असतो त्या संदर्भातलं हे एक आमूलाग्र बदल घडवणारं विधेयक आहे आणि त्या विधेयकाच्या वेळी विरोधकांची उपस्थिती जी आहे ती मात्र नसणार आहे, कारण इतक्या मोठ्या संख्येनं ज्याला आपण मास मेकॅनिकल सस्पेन्शन म्हणतो तशा पद्धतीनं सामूहिक निलंबनाची एक मोठी कारवाई घाऊक पद्धतीनं करण्यात आलेली आहे आणि त्याच्याबद्दल फारशी चर्चा जी आहे ती होताना दिसत नाहीये. मित्रांनो, उपराष्ट्रपतींचं पद जे आहे ते घटनात्मक आहे हे मला मान्य आहे, त्याची पण कोणी निंदा करू नये, पण प्रायोरिटी नेमकी कशाला असली पाहिजे? उपराष्ट्रपतींनी जे वर्तन केलं, जे त्या खुर्चीवरती आहेत, संवैधानिक खुर्चीवरती आहेत, त्या खुर्चीला साजेसं वर्तन सुद्धा त्यांच्याकडून अपेक्षित आहे, पण ते होताना दिसत नाहीये, त्याच्याबद्दल कुणी बोलत नाहीये, पण त्यांच्याबद्दल काही कुणी बोललं की मात्र त्याची फार गांभीर्यानं दखल घेतली जाते. काय होती ही मिमिक्री आणि काय नेमकं घडलं संसदेमध्ये ते आधी बघा.
You, Mister Gandhi, you must You must understand that I have been appointed here only to save Narendra Modi.
A senior leader of your party, videographing another member of another party, mimicry of the chairman, mimicry of speaker, how ridiculous, how shameful, how unacceptable.
आता साहजिक आहे की या संपूर्ण निलंबनाचा निषेध खरं तर एखाद्या डेमो डेमोक्रेटिक पद्धतीनंच हे सगळे खासदार करत होते. संसदेच्या पायऱ्यांवरती ते बसलेले होते आणि त्यावेळी कल्याण बॅनर्जींनी ही मिमिक्री केली. rahul gandhi त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते आणि त्यामुळे भाजपला संधी मिळाली. संबित पात्रांनी जे ट्विट केलं ते बघा तुम्ही. देश याद रखेगा, जब देश के उपराष्ट्रपति और संवैधानिक संस्था का माखौल बनाया जा रहा था तो शहजादा खड़ा होकर वीडियो बना रहा था. भारत तोड़ने वालों का साथ लेकर भारत जोड़ने का स्वांग रचाने वालों का मुख्य एजेंडा जोड़ना नहीं तोड़ना ही है. घमंडियों के घमंड का अंत दो हज़ार चौबीस में जनता अवश्य करेगी. म्हणजे खरं तर इथं लोकशाहीची मिमिक्री नेमकं कोण करतंय हा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. मी पण त्याच्याऐवजी एका खासदारानं केलेल्या मिमिक्रीवरती हे सगळं राजकारण जे आहे ते सुरू आहे. जगदीप धनखड हे पहिल्यापासून चर्चेमध्ये वादात राहिलेलं व्यक्तिमत्व आहे. मूळचे ते राजस्थानचे आहेत आणि पश्चिम बंगालचे राज्यपाल म्हणून त्यांनी याच्या आधी काम केलेलं आहे आणि त्यावेळी तृणमूल congress आणि त्यांच्यामध्ये वारंवार वाद व्हायचे. मेन ऑपोजिशन लीडर तर तेच आहेत अशा पद्धतीची टीका तृणमूलच्या ममता बॅनर्जी यांनी या राज्यपालांच्या वरती केलेली होती. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की महाविकास आघाडीच्या काळामध्ये कशा पद्धतीनं राज्यपाल ॲक्टिव्ह होते, तशाच पद्धतीचं काम जे आहे ते पश्चिम बंगालमध्ये हे जगदीप धनखड जे आहे ते करत होते. त्यावेळी त्यांना त्या संवैधानिक कर्तव्यांची आठवण आली नाही, पण आज जेव्हा ही मिमिक्री झाली त्याच्यानंतर हा प्रकार किती गंभीर आहे हे त्यांनी नंतर येऊन परत सभागृहामध्ये सांगितलं आणि त्याच्याबद्दल खेद व्यक्त केला. म्हणजे जे जगदीप धनखड राज्यपाल असताना आपल्या मर्यादेच्या पलीकडे जाऊन वर्तन करत होते ते आज या खासदारांना, आणि त्यातही एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालंय lok sabha आणि राज्यसभा मिळून, अशा वेळी या खासदारांना ते त्यांच्याच कर्तव्याची आठवण करून देत आहेत. त्यामुळं इतक्या मोठ्या संख्येनं जे निलंबन झालं त्याच्याबद्दल कुणाला काहीही वाटत नाहीये. आणि एक प्रकारे आपण सगळ्या गोष्टी या नॉर्मलाइज करत चाललेल्या आहोत का? सगळ्या गोष्टी हा या तर गोष्टी अशा होतच असतात अशा पद्धतीनं आपण बघतोय का? म्हणजे ज्या पद्धतीनं विरोधकांना टार्गेट करून चौकशा यंत्रणा त्यांच्या पाठीमागं लागतात, पत्रकारांच्या वरती अगदी दहशतवादा विरोधी कलमं जी आहेत ती लावून त्यांना जेलमध्ये टाकण्याचे प्रकार होत असतात, सीबीआय ईडीच्या चौकशा ज्या आहेत त्यासुद्धा म्हणजे कसल्याही पद्धतीची टीका सहन न करता या चौकशी यंत्रणा ज्या आहेत त्या ठराविक लोकांच्याच कशा मागं लागतात, संस्था ताब्यात घेण्याचे जे सगळे प्रकार आहेत, जे एन यू सारख्या विद्यापीठामध्ये विद्यार्थ्यांच्यावरती होणारी कारवाई असेल, या सगळ्या गोष्टी आपण नॉर्मलाइज करत चाललेलो आहोत. आणि त्याचमध्ये आता अजून एका गोष्टीची भर पडलेली आहे, ती म्हणजे अशा पद्धतीचं हे सामूहिक निलंबन. एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन झालं. संसदेमध्ये कुणीही आता नावाला सुद्धा विरोधक उरलेले नाहीयेत. लोकसभेमध्ये केवळ सत्तेचाळीस खासदार उरलेले आहेत आणि अशा वेळी महत्त्वाची विधेयकं जी आहेत ती येणार, त्याच्यावरती चर्चा न होता सांगोपांग जर ती मंजूर होणार असतील तर मग या निलंबनाच्या पाठीमागं सरकार ज्या पद्धतीची हुकुमशाही वृत्ती दाखवतंय, ज्या पद्धतीचा एक आसूड चालवत आहे विरोधकांच्या वरती, त्याची चर्चा नेमकी कोण करणार? आणि हा सगळा प्रश्न सुरू झालेला होता संसदेच्या सुरक्षेपासून. त्या सुरक्षेच्या घटनेसंदर्भात भाजपच्या खासदाराचे ज्यांनी पास दिला होता त्यांची चौकशी होणं बाजूला राहिलं, ते आरामात सभागृहामध्ये येत आहेत, पण त्याच्याऐवजी इतक्या मोठ्या संख्येनं जे खासदार प्रश्न विचारतायत त्यांचं निलंबन मात्र या ठिकाणी होताना दिसतंय. आणि त्यामुळं विचार करणं आवश्यक आहे की नेमकी प्रायोरिटी, गं गंभीरता जी आहे ती नेमकी कशामध्ये आहे. आणि या उपराष्ट्रपतींच्या बद्दल जो आता त्यांची खिल्ली झाली म्हणून कळवळा दाखवला जातोय, त्यांची खिल्ली होणं अजिबात समर्थनीय नाहीये, पण इथं मुद्दा जो आहे तो प्रायोरिटीचा आहे. आणि मुळामध्ये हे उपराष्ट्रपती घटनेला धरून वर्तन एरवी करतात का याचा देखील विचार व्हायला हवा. काही दिवसांपूर्वी त्यांनी भर कार्यक्रमामध्ये विधान केलेलं होतं की महात्मा गांधी हे तर मागच्या शतकाचे युगपुरुष झाले, आत्ताच्या शतकाचे युगपुरुष आहेत narendra modi. आणि त्यांनी या विधानाचं समर्थन देखील केलेलं होतं. सगळा वाद झाल्यानंतर ते आपल्या विधानावरून हटलेले नव्हते. पंतप्रधान मोदींचा कोणी फॅन असू शकतो, त्यांची स्तुती जरूर करावी, त्यांना युगपुरुष पण म्हणावं, पण जेव्हा तुम्ही घटनात्मक पदावरती बसलेले आहात, जाहीरपणे विधानं करतात, त्या संपूर्ण घटनात्मक प्रोटोकॉलमध्ये तुमच्या पदाला एक महत्त्व आहे, त्यावेळी तुम्ही हे करणं गरजेचं असतं का याचा देखील विचार व्हायला हवा. आणि त्यामुळं एकशे एक्केचाळीस खासदारांच्या निलंबनाच्या ऐवजी उपराष्ट्रपतींची खिल्ली एका खासदारानं उडवणं हा आज मुख्य अजेंडा होऊन बनले बसलेला आहे. आणि या सगळ्या गदारोळामध्ये जो मूळ प्रश्न आहे अशा पद्धतीच्या मास मेकॅनिकल सस्पेन्शनचा, मी का मास मेकॅनिकल सस्पेन्शन म्हणतोय कारण यातले काही खासदार असे होते ज्यांचा याच्यामध्ये दोष पण नव्हता. म्हणजे कार्ती चिदंबरम तर सांगत होते की आपण त्या जागेवरून उठलो पण नव्हतो, डिंपल यादव स्वतःच्या जागेवरती बसलेल्या होत्या तरी सुद्धा त्यांचं निलंबनाच्या या संपूर्ण यादीमध्ये नाव आहे. आणि त्यामुळं सरकारला नेमकं साधायचं आहे काय हे सगळं निलंबन करून? आणि एकशे एक्केचाळीस खासदार आज आपल्या महाराष्ट्रातल्या amolkolhe, supriya sule यांचं सुद्धा याच्यामध्ये नाव आहे. आणि या सगळ्या खासदारांना आता पुढच्या तीन चार दिवसांच्या करता सभागृहाच्या बाहेर बसावं लागेल, ज्यावेळी कदाचित न्यायसंहितेसारखं महत्त्वाचं विधेयक जे आहे ते सरकार मंजूर करेल. ब्रिटिशकालीन जे कायदे होते I P सीचे ते बदलून नवीन कायदे येत आहेत आणि त्यावेळी इतक्या मोठ्या संख्येनं खासदारांचं हे निलंबन होत आहे. विचार करा, तुम्हाला काय वाटतंय, कुठली गोष्ट अधिक महत्त्वाची आहे, कुठली गोष्ट लोकशाहीसाठी जास्त धोकादायक आहे?